कोकणवासी आणि कोल्हापूरकरांसाठी शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या अंतर्गत मोफत बस सेवेचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. कुटुंब प्रमुख म्हणून नेहमीच ओळखले जाणारे वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत 700 प्रवासी जे आहेत आज या बस सेवेचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहेत. 11 पेक्षा जास्त बस ज्या आहेत कोकण आणि कोल्हापूरला आता रवाना होणार आहेत. आपण बघत आहात की प्रवासाची जी धावपळ आहे ती खूप असते आणि हीच प्रवाशांची धावपळ थोडी कमी करण्यासाठी या ठिकाणी एक छान उपक्रम जो आहे आपल्याला वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत बघायला मिळतोय. तर 700 पेक्षा जास्त जे प्रवासी आहेत सध्या या योजनेचा लाभ घेत आहेत. नमस्कार दादा, खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपण दाखवून दिलं की कुटुंब प्रमुखाची जबाबदारी काय असते. आज काय बोलाल, कसं वाटतं?
आज खरं माझा एक सहकारी संदीपजी परत आपल्यातनं 4 दिवसापूर्वी निघून गेलेला आहे आणि त्याला पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली, कारण का त्याची इच्छा होती, तो सुद्धा एक कोकणवासी होता आणि प्रत्येक कोकणातल्या माणसाला गणपतीसाठी सुखरूप जाता यावं आणि बदलापूर शहरातनं त्याच्या संकल्पनेतून आपण 11 बस आज मोफत शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून सोडवतो. कमीत कमी 700 लोक आज या बसनी कोल्हापूर आणि कोकणामध्ये म्हणजे गोव्याच्या शेवटच्या बॉर्डरपर्यंत प्रवास करणार आहेत. नक्कीच त्यांना आज बऱ्याचशा लोकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या की आज आम्हाला आमच्या घरापासून ते गावाच्या घरापर्यंत म्हणजे सुखरूप जाण्यासाठी आपण सोय केली, त्याबद्दल आपण सर्वांना शिवसैनिकांना धन्यवाद देतो. तर नक्कीच प्रत्येक माझा कोकणवासीय सुखरूप आपल्या गावी पोहोचेल आणि गणपतीची आराधना करून सुखरूप आपल्या कामासाठी बदलापूरला येईल.
धन्यवाद दादा. नक्कीच गणपती बाप्पा सोबतच कोकणवासी आणि कोल्हापूरकरांचे खूप खूप आशीर्वाद जे आहे दादांना देखील मिळणार आहेत. तुम्ही देखील कोकणवासी आहात का? आम्हाला जरा कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा कोकणात राहतात का? तुम्ही सुद्धा कोल्हापूरला राहतात का? तुम्ही देखील आज प्रवास करणार आहात का इथून, तेही सांगत चला. 11 बस ज्या आहेत सध्या आता रवाना होणार आहेत आणि संपूर्ण तयारी देखील झालेली आपल्याला जी आहे ती दिसते आहे या ठिकाणी. व्यवस्था देखील अतिशय सुंदर जी आहे व्यवस्था सध्या करण्यात आली. नमस्कार दादा, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
नमस्कार नमस्कार. काय नाही, आज एकदम खूप आनंद झालेला आहे, कारण आमच्या कोकणवासीसाठी म्हात्रे साहेबांनी खूप छान सोय केलेली आहे बसची. धन्यवाद देऊ शकतो बस.
आपण आज प्रवास करणार आहात कोकण?
हो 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 मी बसमध्ये प्रवास करणार आहे.
किती वर्षापासून प्रवास करताय आपण?
मी आज पहिल्यांदाच करतोय प्रवास ऍक्च्युली.
छान, मस्त. नाही, असं नेहमी जर ट्रेननी वगैरे जात तर हाल होत असणार ना?
हा, नेहमी मी ट्रेनने नाही जात, मी ऍक्च्युली पहिल्यांदाच गावाला चाललेलो आहे आणि दादांची सोय करणार आहोत.
पहिल्यांदा गावाला जाताय, वा, मग दादांना नक्की शुभेच्छा. छान छान. तर शुभेच्छा देखील. गणेश पूजा साहित्य देऊन जे आहे भेट दिली जाते आहे इथे. अजून सगळेच जे 700 पेक्षा जास्त जे प्रवासी आहेत त्यांना इथे भेट दिली जाते आहे, जेणेकरून त्यांचा गणपती उत्सव जो आहे तो सुंदर होईल. भेट बघा, भेट दिल्या जात आहेत आता इथे.
वा, छान. आपण कित्येक वेळेला बघतो खूप सुंदर सुंदर कामं जी आहे शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात.
हा, तिथे एकच फॅमिली आहे.
कसं वाटतंय तुम्हाला आज गावाला जायला मिळतं आहे?
छान, मस्त.
छान.
हो, चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
मस्त, छान. खरं तर ही जी धावपळ आहे, कधी जागा मिळत नाही, काही नाही, परंतु आज सुखद प्रवास होणार आहे. खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतंय?
छान वाटतंय आम्हाला की त्यांच्याकडून आम्हाला एवढे प्रॉब्लेम्स आमचे क्रिएट होतात की इथून ठाण्याला जा ट्रेनला, तिथून पुढे दादरला जा, मग बसायला भेटत नाही, एवढी गर्दी असते ट्रेनला वगैरे बसायला की त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी इथूनच बदलापूरकरांसाठी इथून सोयीस्कर केलं आम्हाला त्यांनी
मस्त, छान वाटतंय.
बरोबर, छान.
बसण्यासाठी. त्यामुळे डायरेक्ट, हो, डायरेक्ट घरातून डायरेक्ट घरमध्ये आणि प्लस आम्हाला जिथे हवं तिथे ते आम्हाला सोडणार आहेत.
म्हणजे डायरेक्ट घरातून डायरेक्ट बसमध्ये बसा. वा,
त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय आणि खूप thank you त्यांना.
माहेर कोणाचं आहे कोकणमध्ये? माहेर कोणाचं आहे का?
आम्ही माहेरचे, माहेर पण आणि सासर पण आम्ही कोकणचेच आहोत.
माहेरच सासर. छान, म्हणजे आईला आनंद होणार, मुलगी घरपोच सुखरूप, मस्त, छान. हा, बोला ना दादा, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. दादांचे मनपूर्वक आभार.
अशी गर्दी बघितली लोकलची तर असं वाटत असेल यंदाच्या वर्षी जाणार नाही आपण गावाला.
नाही नाही, खूप. आम्ही ऍक्च्युली दरवर्षी गाडी करूनच जातो, पण आम्ही फर्स्ट टाइम प्रवास करतोय बसने.
छान, सुंदर.
खूप छान वाटतंय.
तर आपण ह्या प्रतिक्रिया घेतोय आणि हा आनंद आपण विकत घेऊ शकत नाही. त्याचबरोबर नमस्कार, काय बोलाल दादा?
आता ह्या ज्या गाड्या आपल्या बदलापुरातनं सोडल्यात, रमेशवाडीतनं, त्याबद्दल वामनदादांचे आम्ही भरपूर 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 कौतुक करतो आणि अभिनंदनही करतो.
म्हणजे सगळे आपण बघत असाल नागरिक, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक देखील इथे आहे आणि ते सुद्धा दादांना खूप खूप आशीर्वाद देत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देत चला. जसं की मी तुम्हाला आताच विचारलं की तुम्ही सुद्धा हा हा चला आपण दाखवूया. भेटवस्तू देखील दिल्या जात आहेत, त्याही आपण बघणार आहोत. सगळ्याच प्रवाशांचा जो प्रवास आहे सुखद हो अशीच आपण प्रार्थना करूया. बघा, तर ते पूजा साहित्य दिले जाते. वा, मस्त. गणरायाची सेवा आपल्याला इथे दिसते आहे.
काढून दाखव. ऐका ना, सगळ्या बस मी ठेवलं फक्त ते.
खर तर आत्ताच्या क्षणाला जर बघत असाल तर कोकणात जायचं म्हणजे अंगावर काटा येतो. छान. वरुण दादा सुद्धा आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार दादा. खरंच खूप जणांच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे आनंद येतोय आज, काय बोलाल, कसं वाटतंय?
गणपतीचा हा सण खूप उत्सवाचा सण असतो. लोक आतुरतेने सगळं गावाकडे जाऊन साफसफाई करण्यासाठी आतुरता असते गणरायाच्या आगमनाची. तर त्यानिमित्ताने आज शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून बदलापूर वांगणी या मुरबाड मतदारसंघातील सर्व नागरिकांना गावी जाण्याकरता आपण मोफत बसची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि याला खूप चांगला प्रतिसाद असा नागरिकांचा लाभलेला आहे. काही नागरिक पहिल्यांदाच गावाला चाललेले आहेत, काही त्यांना ट्रेन रिझर्वेशन नाही भेटत, खूप अडचणी येतात.
बरोबर,
तर ते वामन म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच त्यांचा हा जो प्रवास आहे तो सुखाचा होईल अशी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि प्रत्येकजण गणपतीत खूप मजा मस्ती करेल.
छान,
गावाकडची जी मजा आहे ती वेगळीच असते. इथे सुद्धा आपण आपल्या गावात खूप चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करतो, पण कोकणात दक्षिण महाराष्ट्रात एक वेगळी मजा असते, ती अनुभवण्यासाठी सगळेजण उत्साहित आहेत आणि मी सर्वांना गणेशोत्सवाच्या ऍडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो.
वेगळाच असतो कोकणातला मज्जा. बरोबर, नक्की. धन्यवाद दादा. खूप छान. आणि जसं की आपल्याला सांगितलं, कोकणातली मज्जाच काही वेगळी असते. तुम्ही देखील कोकणवासी असाल तर एखादा सुंदर सुंदर अनुभव आम्हाला तुम्ही नक्कीच सांगू शकता. कोकणात जायचं म्हणजे अंगावर जसा की काटा येतो, परंतु आता हा प्रवास अगदी सुखद होतो आहे. छान, काही चिमुकले देखील दिसत आहेत आपल्याला. कसं वाटतंय आज?
हा.
कसं वाटतंय तुला? मोठे, तुझं नाव सांग.
पार्थ.
गावाला जाणार आहे, मजा वाटते का?
हो. हा.
छान, मस्त. तर काय फॅमिली आहे तिथे, यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार. वामनदादांच्या मुळे आम्हाला यावर्षी गणपतीसाठी कोल्हापूर गडहिंग्लज साठी मोफत, हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, मोफत ना एक रुपये देता मोफत गणेशाच्या दर्शनासाठी वामनदादाच्या आशीर्वादाने आम्ही जात आहे. तरी सर्व वामनदादांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि गणपतीच्या वामनदादांना आणि बदलापूर वासियांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. चला मध्ये जाऊया आपण. पाऊस येतो आहे आणि मात्र त्यातही हा आनंद आपण बघत आहात. या. गाडी चालू व्हायच्या आधी आपल्याला उतरावं लागेल, नाहीतर आपण पण कोकणात पोहोचणार आहोत. <laughs> कोल्हापूरची ही, वा मस्त. कोकण आणि कोल्हापूरचं नातंच वेगळं आहे, भारी. हा, असू द्या. तर वरुण दादांना बघतोय आपण आता सध्या. भेट वस्तू ज्या आहेत त्या सगळ्यांना दिल्या जात आहेत इथे. हे येत आहेत ना सगळे, येऊ द्या यांना सगळ्यांना. 700 पेक्षा जास्त प्रवासी जे आहेत आज इथून प्रवास करणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ट्रेनमध्ये बसायला पण जागा मिळत नाही, परिस्थिती एवढी बिकट असते. पण इथे घरातून बसायचं आणि घरातच उतरायचं. कसं वाटतंय दादा आज?
हो, खूप छान वाटतंय. वामनदादांनी जी सुविधा केली त्याबद्दल त्यांचे पण आभार.
कुठे कोल्हापूरला जात आहे?
कोल्हापूरला जायचं.
सासरवाडी की माहेर?
नाही, आपलं गावच आहे कोल्हापूर.
गावच आहे. छान, मस्त. खरंच खूप सुंदर आज खरंच तर हा अनुभव आहे या ठिकाणी. सगळ्याच फॅमिली जे आहे आपल्या गावी जाणार आहेत आणि गणेश उत्सव साजरा करणार आहेत. कसं वाटतंय?
नमस्कार, मी माझं नाव अरुण कृष्णा पाटील. मी सध्या आम्ही गडहिंग्लज कोल्हापूर राहतो आम्ही. आणि खरोखरच आमचे शिवसेनेचे नेते आमचे वामनदा म्हात्रे यांनी खूप खूप त्यांचे आभार मानले की आमच्या प्रवासासाठी आज बस सोडली आहे आणि त्यांच्या मनापासून आभार आणि इथून पुढे त्यांना खूप खूप शुभेच्छा की पुढील काय असेल वार्षिकमध्ये.
छान छान, मस्त.
अर्थात जर आपण बघत असाल तर प्रवास करणं तो सुद्धा एवढ्या लांबचा, म्हणजे बदलापूरवरून कोल्हापूर खूप कठीण असतं, परंतु आता इथे आरामदायी प्रवास हा चालू आहे सध्या. नमस्कार मॅम, कसं वाटतंय तुम्हाला आज?
नमस्कार. खूप छान वाटतंय आणि प्रवास गाडी बी छान आहे, सगळी सुविधा छान आहे, छान वाटतंय.
<laughs> छान छान वाटतंय, मस्त. सगळ्यांनाच आज छान वाटतंय. बोल ना, बोल ना अगं बोल. नाव काय तुझं?
मी श्वेता हसूरकर. जाणे आम्हाला इथून जायला 1200 रुपये तिकीट असतं, पण इथे चांगली सुविधा आहे.
कौतुक तुझं, तू खूप एकदम पॉइंट बोलली अगदी. मला पण हेच विचारायचं होतं की किती तिकीट लागतं आणि
आम्हाला 1200, 2000 ते ट्रॅव्हल्सवाले घेतातच आणि तिथून आम्हाला परत तिकडे बस करून आम्हाला जावं लागतं.
बरोबर, आणि त्यात रिक्षा,
हो,
बरोबर, आणि लेट झाली गाडी परत लेट, परत उशीर होतो.
लेट हो, हे होतं, उशीर होतो. Thank you.
कुठे जातेस?
कोल्हापूर.
आजीकडे जाते? कुठे जाते?
आजीकडे गावे.
आजीकडे जाते. कसं वाटतंय?
छान वाटत.
आज जागा मिळाली, मस्त छान वाटतंय.
जागा मिळाली मस्त, हो छान वाटत.
भांडणं करायची गरज नाही जागेसाठी.
काय करायचं नाही, हा तीच भीती होती भांडण.
बरोबर आहे. प्रत्येक जण बोलतोय इथे. निघूया आता, ठीक आहे. आपण जर बघत असाल तर गर्दी जी आहे अजिबात नाही, प्रत्येकाला एक स्पेशल सीटवर बसायला मिळालं. तुम्ही सुद्धा आहात का मग कोल्हापूरकर? मला जरा कमेंट करून सांगा. पाऊस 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 चालू झालाय. पावसातही एक ओढ आहे. कोणाला मामाच्या गावी जायचंय, कोणाला आजीच्या गावाला जायचं आहे. हो नक्कीच. तर तुम्ही देखील गेला होतात का कोल्हापूरला मागच्या वर्षी? वाव, ही बस कोणती आता? अरे वा, छान. कसं वाटतंय आजी? कसं वाटतंय? मराठीत बोला चालेल,
बरं.
मालवणीत बोलणार, बोला ना. कुठे चालले?
नांदगाव, नांदगाव.
नांदगाव. <laughs> नाही ना बोलत, तुम्ही बोला ना.
आम्ही राजापूर नांदगाव टिट्याला उतरणार आणि पुढे नारंगीला जाणार आहोत.
छान, मस्त. कसा प्रवास कसा वाटतोय आता?
छान वाटतोय.
आता तरी बरं आहे, पुढे आता जेव्हा चालेल.
टेन्शन आलं होतं का कसं जाणार आपण असं?
थोडंसं आलं होतं टेन्शन, हो कसे पोहोचणार तिथपर्यंत, पण आता बसलो तरी
मागच्या वर्षी पण गेला होतात का?
नाही नाही,
नाही, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम नाही, म्हणजे असं ट्रेननी किंवा बसनी
हा, ट्रेनने वगैरे आम्ही प्रवास करतो.
प्रवास चालूच असतो.
प्रवास चालू असतो.
हो हो.
हाल होतात का बाहेर असं नेहमी नॉर्मल असं जायचं?
नाही नाही,
ठाणेकर गाडीने आम्ही गेलो ना की थोडे
हा,
आम्ही दारातच उतरतो.
कुठे मोठ्या मोठ्या ठिकाणी उभे करतात, मग तिथे आपले हालत होतात पाण्यावर.
हाल होतात.
हे व्यवस्थित वाटलं.
छान वाटत. कुठे जात आहेत गावाला? म्हणजे नाही नाही, आज कोणाचं गाव आहे?
नारंगी.
माहेर आहे, सासर आहे, काय आहे?
नाही नाही, म्हणजे माझ्या बहिणीचं गाव आहे, बहिणीच्या गावाला जातो.
बहिणीचं गाव. वा, म्हणजे तुम्ही नंदीकडे जाताय.
हो, येस.
<laughs> तरी पण आनंद आहे. खूप छान, मस्त, छान.
होय होय, Thank you.
Thank you. कसं वाटतंय?
मस्त.
अरे वा, काय सुट्ट्या वगैरे लागल्यात का आता सगळ्या? किती दिवस सुट्ट्या काढल्या? 10 दिवस. 10 दिवस मन जिंकलं. 10 दिवस गणपती बाप्पांसाठी सुट्ट्या आहेत, मस्त. ठीक आहे, बाहेर निघूया आपण.
नाही, बस. हे बघा, अशा भेटवस्तू ज्या आहेत प्रत्येकाला दिल्या जात आहेत, जेणेकरून गणरायाच्या आगमनासाठी लागणाऱ्या सगळं काही पूजा सामग्री जी आहे ती इथे आहे. तर मी तुमच्या कमेंट वाचते, मला लवकर लवकर कमेंट करा कोण कोण कोल्हापूरकर आहे ते. हा. राजापूर नांदगाव तिठा म्हणजे कोल्हापूर असू द्या नाहीतर कोकण, प्रवास अगदी छान होणार आहे. 11 बस आहेत, 700 पेक्षा जास्त प्रवासी आहेत.
प्रवास भी आहे. प्रवास भी आहे. तुम्ही पण गेले होते का मागच्या वर्षी?
तुम्हीही मागच्या वर्षी गेला होतात का कोकणामध्ये? मला जरा कमेंट करून सांगा आणि कसे गेला होता तेही सांगा. बसमध्ये नाही आता, नाही मध्ये नाही. हा, <laughs> बोलाल का?
काय म्हणता बरं? आता जरा गडबड सगळे
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. बस नाही. तुम्ही सुद्धा कोकणवासी आहात का? तुम्ही सुद्धा कोल्हापूरला जातात का? मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही सांगा. आणि वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत ही मोफत बस सेवा सध्या सुरू आहे, जे आज 11 बस निघणार आहेत, 700 पेक्षा जास्त प्रवासी आहेत. तर एक सुखद प्रवास कुठेतरी आज हा बघायला मिळतो आहे. असं जर ट्रेननी गेलात, बसनी गेलात तर खूप हाल होतात, बसायलाही जागा मिळत नाही. तर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप प्रवास सुखद हो अशीच विनंती करूया आणि बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.